नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी आता 20 वर्षांनी VRS घेऊ शकतात, पण संपूर्ण निधीसाठी त्यांना 5 वर्ष बघावी लागणार आहे वाट, अशी पेन्शनधारकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने मंगळवारी केंद्रीय नागरी सेवा नियम 2025 मध्ये बदल केला. जे केंद्रीय कर्मचारी NPS अंतर्गत जे कर्मचारी UPSचा एकीकृत पेन्शन योजनेचा पर्याय निवडतील त्यांना 20 वर्षाच्या सेवेनंतर स्वेच्छा निवृत्ती योजनेचा म्हणजे VRS चा लाभ घेता येईल. मात्र त्यांचे पैसे 25 वर्षाच्या सेवेनंतरच दिले जातील. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाने काढलेल्या निवेदनात म्हटले आहे की पूर्ण खात्रीशीर पेमेंट 25 वर्षाच्या सेवेनंतरच उपलब्ध होईल. सेवानिवृत्तीच्या तारखेपासून निधीची रक्कम देय असेल. याशिवाय इतर फायदे म्हणजे वैयक्तिक निधीच्या 60% अंतिम रक्कम काढणे, प्रत्येक 6 महिन्याच्या सेवेच्या कालावधीसाठी मूळ वेतनाच्या एक दशांश भागाचा एक रकमी लाभ आणि महागाई भत्ता, निवृत्ती ग्रॅच्युइटी, लीव्ह एनकॅशमेंट, CGE, CGIS फायदे निवृत्तीनंतर मिळू शकतात, अशी माहिती PIBच्या प्रसिद्धी पत्रकात देण्यात आली आहे. स्वेच्छा निवृत्ती घेतल्यानंतर खात्रीशीर देयनिधी मिळवण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत कायदेशीररित्या विवाहित जोडीदाराला सदस्यांच्या मृत्यूच्या तारखेपासून कौटुंबिक निवृत्तीवेतन रक्कम दिली जाईल, असेही या प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.